नमस्कार. बरेच दिवसांनी आपण या व्हिडिओच्या निमित्ताने भेटतो आहोत. आज विषय आपला असा आहे, सरकार, राज्यकर्ते, राजकारणी, व्यावसायिक गिळंकृत करतायत साहित्य, कला, संस्थात्मक जीवन. आज आदित्य पवार आणि श्रीधर लोणी यांचे दोन लेख, एक लोकसत्तेमध्ये आणि एक महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेले आहेत. फार महत्त्वाचे लेख आहेत, विशेषतः शिक्षणाच्या संबंधात, कला शिक्षण, सामाजिक शास्त्र, मानवविद्या या सगळ्यांकडे सरकारचं जे घोर दुर्लक्ष होत आहे, जाणीवपूर्वक होत आहे, केलं जात आहे, त्या संबंधातला आदित्य पवारांचा लेख आहे. आणि केरळमध्ये कोझिकोड ही युनेस्कोनी जी साहित्यनगरी म्हणून घोषित केलेली देशातली एकमेव नगरी आहे, त्याच्यावरचा एक अप्रतिम छोटासा लेख आहे त्यांच्या स्तंभातला. आदित्य पवार यांच्या लेखामध्ये त्यांनी केंद्राचं जे सध्या बजेट अंदाजपत्रक आलं आहे त्याच्यामध्ये सरकारच्या भाषा, साहित्य, कला, संस्कृती या क्षेत्राबद्दलच्या पोकळ वल्गना कशा असतात, परंतु अर्थसंकल्पांमध्ये त्याबद्दल कुठलीही तरतूद कशी नसते याच्याकडे लक्ष वेधलेलं आहे. ही क्षेत्र पूर्णपणे केंद्रीय अंदाजपत्रकात दुर्लक्षित आहेत. महाराष्ट्र सरकारचं सुद्धा याच्याहून वाईट अवस्था आहे. म्हणजे मानवविद्या, सामाजिक शास्त्र, संशोधन वृत्ती, कला, संस्कृती, भाषा, शिक्षण, तर्कज्ञान, विज्ञान, मानववंशशास्त्र, इतिहास यांची गरज उरलेली नाही आहे शासनाला. या विद्या जवळजवळ नष्ट झाल्या तरी हरकत नाही आहे. आदित्य पवारांनी खूप चांगलं लक्ष वेधलं आहे लेखामध्ये. Education to employment and enterprise हे उद्दिष्ट आहे शिक्षणाचं अंदाजपत्रकात. म्हणजे काय, शिक्षण हे फक्त सरकारला केवळ रोजगार, म्हणजे एकेकाळी आपण मेकॅलोला म्हणत होतो की यांनी फक्त कारकून निर्माण करणारी व्यवस्था आणली, तेच लोक आज काय करतायत, ते फक्त कॉर्पोरेटला, व्यापाऱ्यांना, उद्योगपतींना, उद्योजकांना नफा कमावण्यासाठी लागणारी जी मनुष्यबळ आहे आणि ज्या विद्या आहेत तेवढ्यांचंच फक्त शिक्षण द्या असं म्हणतात. म्हणजे सगळं जग हे व्यापाऱ्यांनी, भांडवलदारांनी, राज्यकर्त्यांनी, राजकारण्यांनी यांनी ताब्यात घ्यायचं आहे आणि जीवनाची व्याख्या ते म्हणतील तशी तितकी आणि तेवढीच ठेवायची आहे. सरकारच्या दृष्टीने शिक्षणाचा उद्देशच मानव केंद्री नाही आहे, मानवी मूल्य केंद्री नाही आहे. फार अप्रतिम लक्ष याच्याकडे ते वेधत आहेत आपल्या लेखामध्ये. आणि या सगळ्या प्रकारामध्ये काय होतं आहे की शिक्षणामध्ये अल्पसंख्याकांचा जो सहभाग असायला पाहिजे देशाच्या लोकशाहीच्या विकासामध्ये, क्षमता वृद्धीमध्ये, सामर्थ्यामध्ये, तो जवळजवळ नाहीसा करण्यात येतो आहे. म्हणजे मुस्लिम, बौद्ध, जैन, शीख, ख्रिश्चन अशा अल्पसंख्याकांसाठी जी मौलाना आझाद शिष्यवृत्ती होती, जी 2022पासून बंद करून टाकली गेलेली आहे. आणि राज्यघटनेमध्ये तर अल्पसंख्याकांच्या हक्कांचं, हितांचं रक्षण करणं हे राज्याचं कर्तव्य आहे, सरकारचं कर्तव्य आहे, त्याच्या नेमकंही विरोधी घडत आहे. म्हणजे हे लोक जवळजवळ या देशाच्या प्रगतीमध्ये, विकासामध्ये त्यांचा काही वाटा असला पाहिजे, याच्याकडे सरकार लक्ष द्यायला तयार नाही आहे, असा त्याचा अर्थ आहे. मातृभाषा माध्यमांचं देशामधलं जे शिक्षण आहे त्याच्या केवळ वल्गना आहेत, ते बंद पडणं थांबवलं पाहिजे, त्या माध्यमाच्या शाळा बंद पडणं थांबवलं पाहिजे, नव्या सुरू केल्या पाहिजे, याची काही तरतूद अंदाजपत्रकात नाही. आदित्य पवार लक्ष वेधत आहेत. कला शिक्षणाची पूर्ण वाताहत आहे, महाराष्ट्रात त्याहून अधिक आहे. आता या पार्श्वभूमीवरती दुसरीकडे केरळच्या राज्य सरकारने पदवीपर्यंतचं सर्व शिक्षण मोफत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मोफत. या देशाचं वैचारिक सांस्कृतिक संचिताचं जे सगळं खच्चीकरण चाललेलं आहे आणि त्याला पूरक अंदाजपत्रकं आणि अर्थव्यवस्था आणि शिक्षण व्यवस्था आणि त्या पद्धतीचे नियम बदलणं, संस्थांच्या पुनर्रचना करणं, हे जे सगळं घडतं आहे हे मुळात मानवी संस्कृतीच्या इतिहासामध्ये या देशाच्या पहिल्यांदा घडतं आहे. संस्कृती मंत्रालयाचं बजेट 23,700 कोटी, देशातल्या 500 कला संस्थांना 70 कोटी एवढी अल्पशी किंचितशी तरतूद, आणि नॅशनल स्कूल ऑफ ड्रामासाठी एकट्या संस्थेसाठी, जिच्या देशात कुठेही सरकार शाखा काढायला तयार नाही, विदर्भासारख्या मराठवाड्यासारख्या भागामध्ये त्याची केंद्रसुद्धा द्यायला तयार नाही, त्या एकाच संस्थेवरती 55 ते 60 कोटी. हा जो सगळा भेदभाव आहे, सर्वाधिक वाईट म्हणजे अनुदानित ज्या संस्था आहेत, कला संस्था, त्यांना सरकारी कार्यक्रम राबवण्याची सक्ती सरकार करत आहे. आदित्य पवारच्या लेखात त्याचा उल्लेख आहे. म्हणजे सरकारने सरकारच्या भाषा, साहित्य, संस्कृती, कला याच्या संस्था यांचं खातेकरण करायचं, प्रतिभावंतांना त्या चालवू द्यायच्या नाही, त्या फक्त बाबू लोकांनी, IAS लोकांनी, कर्मचाऱ्यांनी चालवायच्या.
आणि सार्वजनिक सेवाभावी संस्था ज्या आहेत यांना सरकार फक्त अनुदान देतं. सरकार म्हणजे काय, राज्यकर्ते आपल्या खिशातून देतात का पैसे? जनतेचा पैसा येतो. सरकारची जबाबदारी आहे पालक म्हणून. पण त्याच्या मोबदल्यामध्ये सरकार आता त्या संस्थांना सरकारी कार्यक्रम राबवण्याची सक्ती करायला निघालेलं आहे. म्हणजे त्या संस्थांचं सुद्धा सरकारीकरण, राजकीयकरण सरकार करू पाहत आहे. म्हणजे सरकारचाच विभाग करू पाहत आहे सगळं संस्थात्मक साहित्य, कला संस्थात्मक जीवन. किती भीषण आहे सगळं हे. संस्कृती कला क्षेत्रातील संस्थांची स्वायत्तता यातून नाहीशी होते आहे. त्यांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते, त्यांचा गळा आवळला जातोय. त्या कला संस्थांनी सरकारचे कार्यक्रम राबवायचे, त्याच्यासाठी फक्त सरकारने अनुदान द्यायचं आहे का? की त्यांना त्यांचं काम भारतीय राज्यघटनेने त्यांना जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे ते त्यांना वापरता आलं पाहिजे याच्याकरता अनुदान द्यायचं आहे. सरकार त्याच्याकरता देऊ इच्छित नाही, सरकारी कार्यक्रम राबवण्यासाठी देऊ इच्छित आहे. हे आज केंद्रात चालू आहे, उद्या हे राज्यात होणार नाही कशावरून? आणि अपरोक्ष पद्धतीने राज्यांनी आता अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनं, विभागीय साहित्य संस्था राज्यकर्त्यांनी फार आक्रमकपणे ताब्यात घ्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे त्यांना आता त्या संस्थांमार्फत सरकारी कार्यक्रम राबवण्यापेक्षा त्या संस्थात सरकार पुरस्कृत जे लोक असतील त्यांच्यामार्फत ताब्यात घेऊन त्यांनाच चालवायचे आहेत. म्हणजे जीवन स्वायत्त ठेवायचं नाही, साहित्य स्वायत्त ठेवायचं नाही, कला स्वायत्त ठेवायची नाही, तो व्यवहार स्वायत्त ठेवायचा नाही. भीषण आक्रमण आहे. शिक्षण हे फक्त अर्थार्जनाचं साधन नाही आहे. शिक्षण हे समाजाच्या, व्यक्तीच्या नैतिक, मूल्यात्मक, सांस्कृतिक अभिरुची संपन्न असं जीवन आकाराला आणण्यासाठी, जीवनाचा आस्वाद घेता येण्यासाठी, सर्वांगीण विकास आणि आत्मोन्नती साधण्यासाठी, ज्ञान आणि वैचारिकता याचं सामर्थ्य, सांस्कृतिकता या दृष्टीने व्यक्तीला, समाजाला सक्षम करण्याचं शिक्षण हे साधन आहे. सरकार त्यापासून फारकत घेत आहे आणि संस्थांनाही घ्यायला लावत आहे. एवढं भीषण आक्रमण या संस्थांवर याच्या आधी कधी होत नव्हतं. ज्या आणीबाणीच्या कालखंडाचा उल्लेख केला जातो तेवढा 1.5 वर्षाचा कालखंड जर सोडला तर या देशात कधीही हे सगळं या पद्धतीने त्याचं राजकीयकरण, सरकारीकरण, सरकारी खातेकरण, सरकारी कार्यक्रमीकरण आणि राज्यकर्त्यांना, राज्यकर्त्यांच्या समर्थकांना त्या संस्थांमध्ये शिरवून त्या ताब्यात घेण्याचे उद्योग आणि कारस्थानं हे पहिल्यांदा पाहतोय. आमच्या एवढ्या वयामध्ये आम्ही 55 वर्ष या क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो आहोत आणि स्वायत्ततेसाठी लढतो, झगडतो आहोत आणि आजही त्यासाठी उभे आहोत. आणि त्यासाठी लोक आम्हाला निवडणुका लढा म्हणून उभे करतायत, या संस्था वाचवा म्हणून, साहित्य संस्था वाचवा म्हणून. ही परिस्थिती आलेली आहे. राज्यकर्ते त्यांच्या समर्थकांमार्फत या संस्थांच्या प्रमुखपदी, अध्यक्षपदी अवाङ्मयीन, राजकारणी, व्यावसायिक आणि साहित्य क्षेत्राबाहेरचे लोक यांना निवडणुकात उभं करू पाहत आहेत. त्यांच्या नावाचे व्हिडिओ प्रसारित होत आहेत की आपण सत्तेच्या मदतीने या संस्था कशा ताब्यात घेऊ शकतो याचे कार्यक्रम जाहीर होत आहेत, त्याच्या बातम्या येत आहेत. कार्यकारी मंडळात सुद्धा ही माणसं सत्तानुकूल अशीच व्यवस्था या संस्थांच्या सेवाभावी स्वायत्त संस्थांमध्ये जी आणू पाहत आहेत. सध्या विदर्भ साहित्य संघाच्या आणि महाराष्ट्र साहित्य परिषद पुणेच्या निवडणुका सुरू आहेत. इथे सुद्धा हाच प्रकार घडलेला आहे. एका केंद्रीय मंत्र्याच्या नावाने एका राजकारणी, व्यावसायिक आणि साहित्य क्षेत्राबाहेरील व्यक्तीला अध्यक्षपदी त्या केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं की तुम्ही अर्ज करा, असं खोटं नाटं सांगून उमेदवारी उभी करून मतदारांवर, उमेदवारांवर प्रभाव पाडला जातो आहे आणि संबंधित मंत्री ते नाकारतायत आहे की आमचा त्यात काही संबंध नाही म्हणतायत. आणि तरीही ज्या मंडळींनी हा प्रचार केला होता ते मूग गिळून बसलेले आहेत. हे विदर्भ साहित्य संघाच्या सध्याच्या विद्यमान निवडणुकीत घडत आहे. हा जो सगळा प्रकार चाललेला आहे या क्षेत्रामध्ये, यातून या विभागीय साहित्य संस्थांच्या वर, त्यांच्या जमिनीवर, त्यांच्या मालमत्तेवर ताबा मिळवायचा, तिथे चकचकीत गुळगुळीत मॉल बांधून देण्याची स्वप्न दाखवायची आणि त्या संस्था एका कोपऱ्यात ढकलायच्या, त्यांच्या घटना, त्यांची उद्दिष्ट 100-100 वर्षाच्या संस्थांना कुलपं लावून ठेवायचे काय? कशासाठी निर्माण झाल्या या संस्था? इमारत म्हणजे संस्था नव्हे, हा आमचा 1980 पासूनचा जाहीरनामा आहे. संस्था इमारतीशिवाय चाललेल्या होत्या, या चकचकीत गुळगुळीत इमारती नव्हत्या त्यावेळेला. ज्यावेळेला या संस्थांनी आपली वाङ्मयीन प्रतिष्ठा वाढवली होती त्यावेळेला, ज्यावेळेला या झाल्या तेव्हापासून गेल्या 30 वर्षात त्यांच्या अधःपतनाला सुरुवात झालेली आहे, उलट क्षय झालेला आहे, त्यांच्या उद्दिष्टांचं कार्य बंद पडलेलं आहे आणि केवळ इमारतीवरती, केवळ मालमत्तेवरती लक्ष केंद्रित या संस्थांचं केलं जात आहे. लोकांचंही त्याच्यावरच लक्ष केंद्रित केलं जात आहे. संस्थेच्या उद्दिष्टांबद्दल कोणी बोलत नाही आहे, समर्थकही नाही, विरोधकही नाही. असा जो समाज, अशी जी संस्कृती, अशा ज्या वाङ्मयीन संस्था, असं जे वळण लावणं चाललेलं आहे हे अत्यंत हानिकारक आहे. साहित्य कला क्षेत्राच्या स्वायत्ततेला हा प्रचंड मोठा धोका आणि बाधा याच्यातून निर्माण होते आहे.
राजकारणी, व्यावसायिक आणि साहित्य क्षेत्राबाहेरील लोक जर या संस्थांच्या अध्यक्षपदाच्या, कधीही या संस्था ज्यांनी काडीचं काम केलेलं नाही, रक्त आटवलं नाही, घाम गाळला नाही, त्यांना जर आणण्याचे कार्य घाटत असेल तर या संस्थांच्या निवडणुकांमध्ये ग्रामपंचायत, नगरपरिषदा, विधानसभा, लोकसभा इथे जे सगळे प्रकार चालतात, जे मोह दाखवले जातात, जी आमिषं दिली जातात मतदारांना, ती संस्कृती तुम्हाला इथे आणायची आहे का या संस्थांमध्ये? जर हे असंच होत राहिलं आणि लोक जर हे मान्य करत राहिले तर या संस्थांना कुलूप लावा आणि किल्ल्या फेकून द्या, सापडणार नाहीत याच्या ठिकाणी. उपयोग काय मग? या कशासाठी या संस्था निर्माण झालेल्या? राजकारण्यांना सोपवण्यासाठी, व्यावसायिकांना नफा कमावू देण्याला जागा त्यांच्या हाती देण्यासाठी, साहित्य क्षेत्राबाहेरील लोकांनी या संस्था ताब्यात घेण्यासाठी. लेखक काय करतायत, साहित्यिक काय करतायत? ज्यांच्यासाठी या संस्था निर्माण झाल्या ते का मूग गिळून बसतायत? ते का मोठ्याने बोलत नाही आहेत? त्यांना फक्त लाभ पाहिजे आहेत का या संस्थांचे? पारितोषिकं पाहिजे आहेत, पदं पाहिजे आहेत, फक्त सन्मान पाहिजे आहेत? संस्था कोणी वाचवायच्या आहेत या? त्यांचीही जबाबदारी तितकीच आहे. जर या संस्था स्वायत्त ठेवायच्या असतील आणि जर राहणार नसतील तर ती स्वायत्तता गहाण ठेवायला लेखक, कलावंत, नाट्यकर्मी, रंगकर्मी जे उदासीन असतील या बाबतीमध्ये आणि जे राजकारणी, व्यापारी आणि साहित्य क्षेत्राबाहेरील लोकांचे समर्थक असतील ते जबाबदार आहेत. हे लोक आता बोलू लागले आहेत आणि हे सांगू लागलेले आहेत की अशा संस्थांच्या अध्यक्षपदी केवळ आणि केवळ त्याच क्षेत्रातली व्यक्ती बसली पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने 2 दिवसापूर्वी जो निकाल दिला आहे त्याच्यामध्ये क्रीडा संघटना ज्या आहेत या फक्त क्रीडा क्षेत्रातील लोकांनी चालवायच्या आहेत असा अत्यंत ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निकाल आलेला आहे. त्या राजकारण्यांनी, व्यावसायिकांनी, नफा कमावू इच्छिणाऱ्यांनी चालवायच्या नाही आहेत असं सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचा आशय आहे. तेच तत्व इथेही साहित्य क्षेत्राला, साहित्य संस्थांना आणि विभागीय साहित्य संस्थांना लागू आहे. हे आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाच्या आरशामध्ये हे जे संस्था ताब्यात घेऊ इच्छिणारे लोक आहेत, साहित्य क्षेत्राबाहेरचे आहेत, राजकारणी आहेत, व्यावसायिक आहेत आणि त्यांचे समर्थक आहेत, त्यांना त्यांचं तोंड या आरशामध्ये पाहायला लोकांनी बाध्य केलं पाहिजे. धन्यवाद.